निधी येत नाही, फक्त उद्घाटन होतात. कायदा बनवणारा मंडळ आणि त्याचा प्रतिनिधी म्हणजे आमदाराच्या जवळच्या लोकांनी या जलजीवनचे ठेके घेतले. जनतेजवळून काही पाच पैसे न घेता जो जनतेचे काम करतो तो आमदार. आणि यांच्याकडे संशयानं पाहायला जाते की खोट्या जात प्रमाणपत्रावर यांची.
आता लोकसभेनंतर विधानसभेची हवा चालू आहे. विधानसभेच्या निवडणुका ह्या अगदी जवळ आलेल्या आहेत, अगदी 2-3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. मात्र विधानसभेसाठी जो लोकप्रतिनिधी असतो त्याला आपण आमदार म्हणतो. आमदारांचे नेमके कामं कोणत्यासाठी, गावाच्या हितासाठी वापरू शकतो हे आपण जाणून घेणार आहे. आणि हे सर्वसामान्य जनतेला माहीत असणं तेवढंच गरजेचं आहे, कारण की प्रत्येक आमदार आपल्या गावासाठी काय करू शकतो हे सुद्धा जनतेला माहीत होण्यासाठी व आमदाराचे कामं नेमके कोणते यासाठी आपण आमदार निधी कुठं वापरला जातो, तो किती कोटी रुपये निधी असते हे जाणून घेण्यासाठी माजी राज्यमंत्री सुबोध Savji यांच्याकडे आलेलो आहे. ते तर आपण माजी राज्यमंत्री सुबोध Savji यांच्याकडून जाणून घेणार आहे नेमके आमदाराचं कार्य कोणतं आहे. भाऊ, मला सांगा, आमदारासाठी किती निधी दिला जातो, आमदार कोणत्या कोणत्या योजनेतून आपल्या मतदारसंघासाठी निधी आणू शकतो? मग मुख्यमंत्री सहायता निधीतून निधी वापरला जातो, असे अनेक योजनेतून आमदार निधी आणल्या जाते व ते विकास कामासाठी वापरला जातो. ते नेमके कामं कोणते, आमदाराची भूमिका मतदारसंघासाठी जनतेसाठी काय असते,
नमस्कार, विदर्भ लाईव्हचा सर्वात प्रथम मी आभार मानतो. आज अतिशय मुद्द्याच्या प्रश्नात आपण हात घातला. नेहमीच आपण अनेक विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकत असता. आज आपण मला विचारलं, आमदाराचं काय काम असतंय, आमदार निधी किती आणू शकतो, आमदार निधी कशासाठी वापरू शकतो. सगळ्यात पहिले आपली आणि लोकांचा गैरसमज असा आहे की आमदार निधी आणू शकतात, हा गैरसमज आहे. आमदार याचा अर्थ MLA, विधानसभा सदस्य. MLA म्हणजे महाराष्ट्र लेजिस्लेचर असेंब्ली, कायदा बनवणारा मंडळ आणि त्याचा प्रतिनिधी म्हणजे आमदार. मुळात कायदा बनवणारं जे मंडळ आहे त्याचा प्रतिनिधी आमदार. त्यांनी
साठी पैसा आणल्या जाते का किंवा आणावा लागतो का?
आमदाराची भूमिका ही पाहिजे आहे आणि राहते की जिथे मतदारसंघावर अन्याय होतो विकास कामांमध्ये तिथे तिथे जाऊन आपलं म्हणणं मांडून ते विकास कामं करून घ्यायचे असतात. आता काय सुरू आहे सध्या? आमदारांनी या रस्त्यावर किती आणले तर म्हणजे 12 करोड, आमदारांनी त्या रस्त्यावर किती आणले 25 करोड. हे आमदाराचं कामच नाही, हे डिपार्टमेंटचं काम आहे. आता आमदार निधी भेटून राहिला, मलाही त्यावेळेला नंतर 85ला आमदार निधी भेटला काहीतरी 2 लाख रुपये वर्षाला. त्या 2 लाखात खूप काही अनेक ठिकाणी कामं करू शकलो. आता जर यांना कोट्यावधी रुपये आमदार निधी मिळतो, 5-5 कोटी, 25 कोटी, 30 कोटी, हे काम काय करून राहिले? वॉल कंपाऊंड, तारेचं कुंपण किंवा जाती जातीचे जे धार्मिक स्थळ आहे त्यांना मदत. आता
कळायला मार्ग नाही. आत्ताच आमदार डॉक्टर संजय रायमुलकर या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याशी बैठक लावली आणि त्या पूर्ण मतदारसंघाच्या जलजीवन मिशन अंतर्गत योजनेची चौकशी लावली. मात्र ही चौकशी कशाची आणि आमदारांनी कशी लावली?
आमदाराच्या जवळच्या लोकांनी या जलजीवनचे ठेके घेतले, त्या ठेक्यातले पूर्ण पैसे काढून घेतले. आता निवडणूक आली, एकाही गावात प्यायला पाणी नाही, मतं तर मागायला जायचं. मग यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघात जे कामं झाले ते बोगस झाले, चौकशी करण्यात यावी, महिन्याभरानं आचारसंहिता लागणार, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. शेलगाव देशमुख 15 वर्षापासून जलजीवनचं काम सुरू आहे, डोणगावमध्ये 25 वर्षापासून काम सुरू आहे. कोणत्या गावात काम नाही, 2-2 3-3 टाक्या यांच्याच कारकिर्दीत झाल्या ना. यांना माहिती नाही ठेकेदार कोण आहे. यांनी ठेकेदाराच्या नावानिशी का नाही कंप्लेंट केली मंत्र्याकडे? का नाही की या ठेकेदारांना असे असे कामं केले, यांच्यावर ताबडतोब कारवाई करा, का नाही केली? सगळे ठेकेदार यांचेच.
आमदार म्हणून भूमिका काय असायला पाहिजे होती?
नाही, आमदार म्हणून भूमिका एकच पाहिजे की ज्याला आणि ज्याला सर्व माहिती आहे, कुठे विचाराचं काम नाही पडणार तो आमदार. आणि शासनाच्या तिथे गेल्यावर आपल्या आमदारकी पदाचा कसा रेटा तयार निर्माण करता येईल म्हणजे तो आमदार. आणि अधिकाऱ्यांना न नमणारा म्हणजे तो आमदार. आणि जनतेजवळून काही 5 पैसे न घेता जो जनतेचे कामं करतो तो आमदार. आज ज्यांच्या घरी, ज्या अनेक आमदारांच्या घरी उभे राहिले त्यावेळेला काहीच नव्हतं. आज 500-600 करोड रुपयाची इस्टेटी झाल्या. हे आमदार आहेत का? हे आमदार नाही आहेत, हे दैदित्य आहे, म्हणजे ज्याला राक्षस रावण म्हणतात. मी आमदार होतो आणि ज्याला सर्व माहिती आहे, कुठे विचाराचं काम नाही पडणार तो आमदार. आणि शासनाच्या तिथे गेल्यावर आपल्या आमदारकी पदाचा कसा रेटा तयार निर्माण करता येईल म्हणजे तो आमदार. आणि अधिकाऱ्यांना न नमणारा म्हणजे तो आमदार. आणि जनतेजवळून काही पाच पैसे न घेता जो जनतेचे कामं करतो तो आमदार. आज ज्यांच्या घरी, ज्या अनेक आमदारांच्या घरी उभे राहिले त्यावेळेला काहीच नव्हतं. आज 500-600 करोड रुपयाची इस्टेटी झाल्या. हे आमदार आहेत का? हे आमदार नाही आहेत, हे दैदित्य आहे, म्हणजे ज्याला राक्षस रावण म्हणतात. मी आमदार होतो. वानखेडे नागपूरचे काय आहे का त्यांच्या घरी आज? तिडके साहेब आहे का त्यांच्या घरी काय आज? नाईक साहेब काय त्यांच्या घरी आज? काहीच नाही आहे. मोठमोठे मंत्री पाहतो, आबासाहेब खेडकर अकोल्याचे, काहीच नाही. तर असे लोक जे डिवोटी होते ते आमदार.
एक महत्त्वाचा प्रश्न हो की 5 वर्षात जी विकासाची गती, त्यांना जो बी निधी भेटत असेल आणि जो बी तो कामासाठी राज्य सरकारकडून आणू शकत असेल, तर 5 वर्षात कुठंतरी तो कमी प्रमाणात तुटपुंजा किंवा याच्यात आणल्या जाते. मात्र निवडणुकीच्या तोंडावर जर बघितलं आपण तर मोठमोठे उद्घाटन केले जातात, आमदाराला वेळच नसते, या ठिकाणी त्या ठिकाणी उद्घाटन करोडो रुपयाचे होतात. मात्र या 2 महिन्यातच हा सगळा निधी येतो कसा?
निधी येत नाही, फक्त उद्घाटन होतात. निधी येत नाही, उद्घाटन होऊन जातात. आणि उद्घाटन झाल्यावर मताला सहकार्य मिळते. मताला सहकार्य मिळाल्यावर पुढच्या 5 वर्षात लोक विचारत नाही, काऊन की पुन्हा तुझा आमदार असतो, त्याच्याचकडे जावं लागते लोकांना, त्याचा दबाव असतो, अधिकारी बोलत नाही. आज पहा ना, एवढा मोठा शिवाजी महाराजाचा पुतळा कोलमडला.
हो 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 हो.
आता त्याला चोरीला एक टाकलं की जवाहरलाल नेहरूच्या हस्ते जो पुतळा बसला तो अजून कायम आहे. आणि 2 वर्षात हा पुतळा पडतो. आता पहा, तो पंतप्रधानानं ज्याचं उद्घाटन केलं तो पुतळा पडतो आणि त्याच्यावर कोणावर काही होणार नाही कारवाई, काहून की सगळ्यांना माहीत राहते की हा कसा केला, कसा बनवला, काय बनवला. ते तर काय एक बोलला आमदार तिथे, हे विरोधकाचं षडयंत्र आहे, हा पुतळा पडणार. आता पहा, भाजपच्या आमदारांना असं म्हणा, आणि हे सुरू आहे सगळीकडे सध्या. आता कुलाचे अजून पूर्ण पैसे देऊ शकले नाही, या गोष्टीला बाजूला सारण्याकरता 1500 रुपये महिना दिला. काय 6 महिन्याचे 15 सका 90 9,000 रुपये भेटतील. सोयाबीनमध्ये किती दणका बसला लोकांनी या गावात. या गावात 6 घराच्या मागे हापशी खोदली स्वतःच्या पैशाने लोकांनी. किती 12 सभा झाल्या व मोठमोठ्या प्रतापरावच्या मोठमोठ्या 12 सभा. असं वाटलं होतं की प्रतापराव आमदाराच्या गावात मतं नाही भेटले, प्रतापराव ज्या गावात राहतात मेहकरमध्ये त्या गावात मतं नाही भेटले.
याला आमदाराचा अपयश समजा.
हो, कारण त्या गावच्या लोकांचा रोष त्या गाव. आता तुम्हाला
कसं राहील मेहकर मतदारसंघाचं वातावरण? खरंच त्यांना यश मिळेल का?
नाही काय आहे की प्रतापराव जाधवांना मिळालेली मतं याचं जर आपण विश्लेषण केलं तर प्रतापराव जाधवनी जो पैसा खर्च केला, त्यांच्यासाठी जी ताकद दिली वरच्या लोकांनी, ती ताकद यांना मिळू शकते का, हा एक वादातीत प्रश्न आहे. हे तितका पैसा खर्च करतील का, हा मोठा वादातीत. आणि यांच्याकडे संशयानं पाहायला जाते की खोट्या जात प्रमाणपत्रावर यांची दुकानदारी सुरू आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जर मतदारांवर अजून परिणाम असेल त्यांना झटका नक्की भेटणार आहे, काही विषयच नाही. कारण काय यांनी कुठे काही फारसं विकासाची कामना केली नाही. फक्त निधी आणला, निधी दिला, निधी आणला, निधी दिला. लोक निधी आणला आणि दिला फार काही काळ टिकत नाही. तो एखाद्या संस्थेपुरता निधी असतो, एखाद्या मनुष्यापुरता निधी असतो, ठेक्या.